नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. पहा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवघर असतं आणि देवघरामध्ये आपल्या अशा पद्धतीचे चांदीचे टाक असतात आणि काही ठिकाणी चांदीच्या देवांच्या मूर्ती देखील असतात. तर हे चांदीचे टाक आपण कशाने स्वच्छ करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, देव जरी असले तरी देखील आपल्याला ते साफ करताना आपल्याला त्यांचं पावित्र्य राखणं महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी हे चांदीचे टाक रोज पितांबरीने स्वच्छ केले जातात. चांदीचे टाक जर का आपण पितांबरीने साफ केले तर बघा त्यांचं नाक, कान, डोळे हे घसल्या जातात आणि यामुळे त्यांची झीज होते. यामुळे आपण म्हणतो बघा, देवांना माशी लागली आहे किंवा देवांना होल पडला आहे, तर देवांना माशी लागणे किंवा होल पडणं हे चांगलं नसतं. आणि जशी आपण रोज देव जर का पितांबरीने घसली तर बघा यामुळे काही ठिकाणी बघा रांगोळीने देखील देव घसतात, यामुळे देवांची झीज होते. आणि असं म्हणतात, पूर्वी आमच्या आजी म्हणायच्या की देवांना घसल्यामुळे देवांची झीज होते. जशी देवांची झीज होते तशी ती आपली देखील झीज करत असतात, म्हणून देवांना पितांबरीने घसायचं नसतं. तर असे हे देव आपण घरच्या घरी कशा पद्धतीने स्वच्छ करू शकतो, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे देव चमकवू शकतो. तर तुमच्याही घरात जर का चांदीचे टाक असतील तर बघा चांदीच्या टाकांना आपल्याला पाठीमागून ही तांब्याची पाठ ही असणं गरजेचं आहे. काही देवां काही जणांच्या घरात बघा चांदीचे टाक असतात, परंतु त्यांच्या पाठीमागून तांब्याची पाठ नसते. बिना पाठीचे देव आपल्या घरात कधीही ठेवू नये. यामुळे देखील आपल्या घरामध्ये बघा जे प्रमुख व्यक्ती असतात त्यांना पाठीचे दुखणे पाठीमागं लागतात असं म्हणतात. म्हणून देवांना नेहमी तांब्याची पाठ ही असावी. ही चांदी असल्यामुळे काही दिवसांनी हे चांदीचे टाक बघा काळे पडतात. काही ठिकाणी पितांबरीने रोज घसल्यामुळे ते चकचकीत होतात, परंतु पितांबरीने आपल्याला हे देव किंवा हे टाक कधीही घसायचे नसतात. तर हे टाक आपण आपल्या घरात दररोज पाण्याने यांना आंघोळ घालायची आहे आणि विशिष्ट दिवशी, विशिष्ट सणाच्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने हे देव तुम्ही स्वच्छ करू शकतात. तर यासाठी आपल्याला बघा आपल्या घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कोलगेट असतं, तर आपल्याला कोलगेट घ्यायचं आहे आणि हे कोलगेट आपल्याला थोडंसं घेऊन आपल्याला ह्या टाकाला लावायचं आहे. तुमच्याकडे जेवढे टाक असतील तेवढ्या टाकांना तुम्हाला हे कोलगेट लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी स्प्रिंकल करून आपल्याला हे कोलगेट हाताने आपल्याला चोळून घासून घ्यायचं आहे. बघा, अगदी वरच्यावर आपल्याला हे टाक घासायचे असतात. काही ठिकाणी हे घासण्यासाठी ब्रश वापरला जातो, तर काही ठिकाणी लिंबानी देखील आपल्याला हे टाक घासता येतात. तर या ठिकाणी मी अगदी सॉफ्ट असा ब्रश घेतलेला आहे आणि हा ब्रश मी दररोज वापरत नाही, तर कधीतरी हा ब्रश मी वापरते आणि हा ब्रश फक्त मी देवांसाठीच वापरते. तर आपल्याला हा नवीन आणि सॉफ्ट ब्रश असा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ब्रशने देव आपल्याला अलद म्हणजे वरच्यावर आपल्याला चोळून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी जास्त चोळलेले नाही, अगदी वरच्यावर फक्त मी चोळलेले आहे. तर थोडंसं तुम्ही हाताने किंवा लिंबाच्या फोडीने देखील
तुम्ही कोलगेट घेऊन हे देव तुम्ही घासून घेऊ शकतात. यानंतर देव आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कोरड्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे आहे. तर बघा, चांदीचे टाक हे काळे पडत असतात, आपल्याला ते दररोज रांगोळीने किंवा बघा पितांबरीच्या पावडरीने घासायचे नसतात. यामुळे ह्या देवांची झीज होते आणि देवांची झीज होणं हे आपल्यासाठी चांगलं नसतं. देवांची जर का झीज होत असेल तर बघा देव आपली देखील झीज करत असतो. म्हणून आपल्याला हे देव अशा पद्धतीने घरी तुम्ही कोलगेटच्या पावडरीने किंवा पेस्ट कोलगेट पेस्टने तुम्ही स्वच्छ करू शकतात. आणि चांदीचे देव आपल्याला दररोज घासण्याची गरज नसते. दररोज तुम्ही जर का देव घासत असाल तर यामुळे देवांची झीज होते, त्यांचे नाक, कान, डोळे बघा यांना होल पडतात आणि ज्या देवांना होल पडलेले असतील किंवा माशी लागलेली असेल असे टाक किंवा देव आपल्या घरात चुकूनही ठेवायचे नाही. तर बघा ते आपल्याला मोडून नवीन देव आपल्याला करून आणायचे असतात, कारण यामुळे देखील आपल्या घराला हा दोष लागू शकतो. तर अत्यंत साध्या पद्धतीने तुम्ही देवाची टाक स्वच्छ करू शकतात. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही या चांदीच्या मूर्तीला देखील या पद्धतीने थोडंसं कोलगेट घेऊन ब्रशने तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकतात. बघा, गणपतीची मूर्ती आणि लक्ष्मीची मूर्ती देखील यामुळे अत्यंत स्वच्छ होते. किंवा मग तुम्ही थोडीशी साखर घ्यायची आहे, ती तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे आणि तुम्हाला लिंबाची एक फोड घ्यायची आहे. तुम्ही ह्या लिंबाच्या फोडीने साखर लावून तुम्ही या पद्धतीने तुम्ही लिंबाला साखर लावून देखील तुम्ही हे देव घासू शकतात. जास्त आपल्याला खरबडीत जी पावडर असते ती पावडर आपल्याला ह्या चांदीच्या टाकांसाठी वापरायची नाहीये. तर बघा तुम्ही इथे देव छान चकचक करत आहे, तरी मी वरच्यावर हे देव घसलेले आहे. आपण जर का चांगल्या पद्धतीने हे देव घसून घेतले, देव एकदम पांढरे शुभ्र आणि चकचक करत असतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर का तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर बघा इथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि ही मूर्ती देखील मी वरच्यावर चोळलेली आहे किंवा घसलेली आहे. तर बघा
अगदी पांढरी शुभ्र अशी चांदीची मूर्ती आपली ह्या कोलगेटमुळे निघते. तर तुम्ही चांदीचे देव देखील याच पद्धतीने तुम्ही घासू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा केमिकलयुक्त लिक्विड वापरण्याची गरज नाही आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.